प्रभाग 3 मध्ये राष्ट्रवादीचा दमदार डाव. नाजनीन शेख व सोमनाथ शेलार यांना पुन्हा संधी, बदलाची हवा जोरात. शेवगाव प्रभाग क्रमांक 3 मध्ये राष्ट्रवादीची दणदणीत एंट्री. नाजनीन शेख, सोमनाथ शेलार विजयी होणार. राष्ट्रवादीचा भरोसा नाजनीन शेख आणि सोमनाथ शेलारवर. प्रभागात विकासाची नवी दिशा. शेवगाव नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसने प्रभाग क्रमांक 3 मध्ये नाजनीन उमर शेख आणि सोमनाथ शेलार या दोघांना उमेदवारी देत ठोस विश्वास व्यक्त केला आहे. मागील कार्यकाळात प्रभागात झालेल्या विकास कामांमुळे नाजनीन शेख यांच्या कामगिरीची प्रशंसा होत असून नागरिकांमध्ये सकारात्मक प्रतिसाद दिसत आहे. आगामी निवडणुकीत प्रभागाचा विकास अधिक वेगाने करण्याचा निर्धार दोन्ही उमेदवारांनी व्यक्त केला असून राष्ट्रवादीचे पॅनल या ठिकाणी जोरदार लढत देणार आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.